नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती आपण ठेवलेली असेल तर या चुका करू नका. त्याचबरोबर देवाऱ्यात गणपतीची मूर्ती कोणत्या जागी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी, कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवावी याविषयीची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. तरच आपणास देवपूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होते. जर तुम्ही या छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपणास देवपूजेचे संपूर्ण फळ मिळणार नाही. गणपतीची मूर्ती कोणत्या जागी स्थापन करावी, कोणत्या मूर्तीच्या शेजारी गणपतीची मूर्ती स्थापन करावी याविषयीची माहिती पाहूया. गणपतीला योग्य ठिकाणी स्थापन केल्यामुळे आपणास अनेक प्रकारचे लाभ होतात. आपल्यावर व आपल्या घरातील लोकांवर कधीही संकट येत नाही, कारण गणपती हे विघ्नहर्ता गणेश आहेत. देवाऱ्यात गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती योग्य दिशेला ठेवल्यास विशेष लाभ प्राप्त होतो आणि धनप्राप्तीसुद्धा होत असते, असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवणे उत्तम मानलं जातं याबद्दल जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार गणपतीला ज्ञानाची आणि विद्येची देवता मानली जाते आणि देवी लक्ष्मीला संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. त्यामुळे दोघांनाही देवघरात एकत्र ठेवले जाते. जर एखाद्या व्यक्तीकडे ज्ञान नसेल तर तो पैशाचा वापर चुकीच्या पद्धतीने करू शकतो. म्हणून लक्ष्मी म्हणजेच पैशासोबत बुद्धीही तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे देवघरात गणपती आणि लक्ष्मीला एकत्र ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघरात गणपतीची मूर्ती उत्तर दिशेला ठेवावी, कारण याच दिशेला गणपतीचे पिता भगवान शंकर पार्वतीसह निवास करतात. देव्हाऱ्यात गणपतीची मूर्ती असेल तर या चुका करू नका. 1. पहिली आणि महत्त्वाची चूक, आपण जेव्हा देवाच्या पूजेला सुरुवात करतो तेव्हा सर्वात प्रथम देव म्हणून गणपतीची प्रथम पूजा करावी, त्यानंतर इतर देवी देवतांची पूजा करावी. जर तुम्ही देवपूजा करताना पहिल्यांदा कोणत्याही देवी देवतांची मूर्ती पूजा करून देवाऱ्यात ठेवत असाल तर आपणास दोष लागतो, कारण शास्त्रानुसार प्रथम पूजेचा मान असणाऱ्या गणपतीचीच प्रथम पूजा केली पाहिजे, मगच इतर देवी देवतांची पूजा करावी. यामुळे आपणास देवपूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होते. 2. अनेकदा नकळत लक्ष्मीची मूर्ती गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवण्यात येते. हे खूप चुकीचे आहे, कारण पुरुषाच्या डाव्या बाजूला त्यांच्या पत्नीचे स्थान असते. लक्ष्मी ही गणपतीची पत्नी नसून त्यांच्या आई समान आहे. माता लक्ष्मीला गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवू नये.
तर माता लक्ष्मीच्या डाव्या भागाला गणपतीची मूर्ती ठेवावी. यामुळे बुद्धी आणि समृद्धी दोन्हीचीही प्राप्ती होते. देवाऱ्यात गणपतीची स्थापना करण्याचे सर्वोत्तम ठिकाण म्हणजे माता लक्ष्मीच्या डाव्या हाताला गणपतीची स्थापना करणे शुभ आणि योग्य मानले जाते. त्याचबरोबर ज्या जागी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे त्याच्या आसपास शिवलिंग आणि माता अन्नपूर्णेचे स्थान तयार करावे, कारण महादेव, पार्वती आणि गणपती हे एक परिवार आहेत, शिवपरिवार आहेत. ज्या घरात शिवपरिवार एकत्र ठेवला जातो त्या घरात कधीही मतभेद, वादविवाद होत नाहीत. त्या घरात एकी आणि एकोपा कायम टिकून राहतो. 3. गणपतीची देवाऱ्यात खंडित मूर्ती चुकूनही ठेवू नका, यामुळे आपल्यावर अडचणीचं डोंगर येऊ शकतं. 4. देवाऱ्यात माशी लागलेली गणपतीची मूर्ती चुकूनही ठेवू नका. माशी लागलेली मूर्ती म्हणजे काय? ज्या गणपतीच्या मूर्तीचे नाक, डोळे, चेहरा स्पष्ट दिसत नाही अशी मूर्ती देव्हाऱ्यात चुकूनही ठेवू नका, यामुळे खूप मोठा दोष लागतो. आपल्यावरचं संकट दूर करणारे गणपती बाप्पा आपल्यावर संकट आणतील, म्हणून अशी मूर्ती देव्हाऱ्यात चुकूनही ठेवू नका. 5. देव्हाऱ्यात गणपतीची पोखळ मूर्ती ठेवू नका. गणपतीची भरीव मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते, तरच आपणास शुभ फळाची प्राप्ती होते, अन्यथा होत नाही. 6. देव्हाऱ्यात उजव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती चुकूनही ठेवू नका. उजव्या सोंडेच्या गणपतीचे सवळे खूप असते, ते गणपती लवकर प्रसन्न सुद्धा होत नाहीत आणि या गणपतीची सेवा खूप काटेकोरपणे करावी लागते, ते आपल्याच्याने शक्य होत नाही, म्हणून डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. हे गणपती दयाळू, शुभ आणि लवकर आशीर्वाद देणारे आहेत, म्हणून डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवली पाहिजे. 7. देव्हाऱ्यात गणपतीची एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. धर्मशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार देव्हाऱ्यात गणपतीच्या 2 मूर्तीसुद्धा ठेवू शकतो, पण 2 मूर्तीपेक्षा जास्त मूर्ती देव्हाऱ्यात चुकूनही ठेवू नका. 8. देव्हाऱ्यात गणपती असेल तर गणपतीला चुकूनही तुळस अर्पण करू नका, यामुळे दोष लागतो. 9. देव्हाऱ्यातील गणपतीची मूर्ती स्वतः खरेदी केलेली असावी. गणपतीची मूर्ती कोणीतरी भेट म्हणून दिलेली मूर्ती देव्हाऱ्यात चुकूनही ठेवू नका. जर आपल्या आईने ही मूर्ती दिलेली असेल तर तुम्ही ही मूर्ती देव्हाऱ्यात ठेवू शकता. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे देव्हाऱ्यात गणपतीची उभी मूर्ती चुकूनही ठेवू नका. देव्हाऱ्यात किंवा घरात सुद्धा गणपतीचा उभा फोटो किंवा मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे घरात पैसे टिकत नाहीत, पैसे बरकत येत नाहीत.
ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह म्हणजे गणपती भगवान आहेत. बुध ग्रह पैसा टिकवण्याचे काम करतात. जर उभी मूर्ती देवाऱ्यात असेल तर घरात पैसा टिकणार नाही, याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणूनच देवाऱ्यात बसलेली मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. 10. काही लोक देवाऱ्यामध्ये फक्त गणपतीचा फोटो ठेवतात आणि मूर्ती ठेवत नाहीत. तर मंडळी, फोटो हे केवळ आपले लक्ष ध्यान केंद्रित व्हावे म्हणून यासाठी देवाऱ्यात ठेवली जाते. फोटोमध्ये कधीही देवत्व येत नाही व फोटोची प्राणप्रतिष्ठा होत नाही. फोटो काही काळानंतर खराब होते आणि त्यांचा रंग उडतो, पण मूर्तीचे तसे नसते. आपण जेव्हा देवाऱ्यामध्ये मूर्ती ठेवत असतो तेव्हा त्याची प्राणप्रतिष्ठापना करत असतो, म्हणून त्यात दैवी शक्ती देवत्व येत असते. कलर उडालेल्या, खंडित, मोडलेल्या, तुटलेल्या अवस्थेतल्या फोटो चुकूनही ठेवू नका. अशा फोटो जर आपल्या देवाऱ्यात असतील तर त्याला वेळेच्या वेळी जलप्रवाह करावे, यामुळे आपणास दोष लागत नाही. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती ठेवलेली असेल तर हे नियम पाळणे खूप आवश्यक आहे. या नियमांचं पालन करून जर तुम्ही गणपतीची मूर्ती देवाऱ्यात स्थापन करत असाल तर आपणास पूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.